सर्व हेतवे या माझ्या चॅनल परिवारातील सर्व सदस्यांना माझा प्रेमपूर्ण आदरपूर्वक नमस्कार. जय सियाराम, जय श्रीराम, जय श्री राधे कृष्ण, जय श्री कृष्ण स्वामी ओम. रोजच्याप्रमाणे आज पण एंजल्स काय सांगू इच्छितात, अजूनही माझ्या व्ह्युअर्सची एनर्जी काय आहे, एनर्जीमध्ये काही बदल झाले आहेत का, पाहूयात आज आपण. आज आपल्याला एंजल्स काय गायडन्स करतायत. प्लीज एंजल्स, आज तुम्हाला तुमच्या कोणत्या प्रश्नाचे उत्तर हवे आहे तो प्रश्न तुम्ही मनात धरा. आत्ता या वेळेला तो प्रश्न तुम्ही एंजल्सला विचारा, त्या ब्रह्मांडीय शक्तीला विचारा, तुमच्या आराध्याला विचारा, दैवी शक्तीला विचारा, ज्यांचा ज्यांच्यावर तुमचा दृढ विश्वास आहे त्यांना विचारा. Please angels guide me, please angels guide me. आज देवदूत आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूयात. ब्रह्मांडीय शक्ती, देवदूत, एंजल्स आपल्याला काय सांगू इच्छितात, आज आपल्याला ते काय सांगू इच्छितात पाहूयात आपण. Please angels guide me, please angels guide me, please angels guide me. One more time बघते एकदा, नाहीतर आहे जी एनर्जी कलेक्ट झालेली आहे तेच फक्त रीडिंग करेल. Please angel, last time. One more card, one more card angel, please. Thank you angels.
You are ready. तुम्ही तयार आहात. ॲक्च्युली तुम्ही पहिल्या दिवसापासूनच तयार आहात. पहिला दिवस नाही म्हणता येणार, पहिले तीन दिवसातली जर निगेटिव्ह एनर्जी सोडली तर तुम्ही तयारच आहात. विदिन नेक्स्ट फ्यू मंथ्स येणाऱ्या सक्सेससाठी तुम्ही तयार आहात. प्रत्येक सकारात्मक ऊर्जेसाठी तुम्ही तयार आहात. प्रत्येक चांगला निर्णय घेण्यासाठी, त्यावर ॲक्शन घेण्यासाठी, प्रत्यक्ष कृतीत आणण्यासाठी येस तुम्ही तयार आहात. सक्सेस हो, you deserve it. तुम्ही कष्ट घेताय खूप, तर तुम्हाला त्याचा मोबदला मिळणारच आहे. Don't stop. अजिबात थांबायचं नाही आहे. कोणत्याही परिस्थितीत थकायचं नाही, थांबायचं नाही, अजिबातच नाही. Communicate clearly. Wait wait wait, हे पण कार्ड घेऊयात. गेट मोर इन्फॉर्मेशनसाठी ठेवूयात आपण. Success, communication clearly, wait. Yes, within next few mon next few वीक्सची energy आहे आज परत. येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये किंवा या काही आठवड्यांमध्ये अशी एनर्जी ही असू शकते. तुम्हाला कार्ड्स दिसत असतील आहे, तीच एनर्जी रिपीट रिपीट होत आहे. नवीन आज वेगळं असं वाक्य काहीच नाही आहे, पुन्हा तेच आहे. मेडिटेशन करा, मेडिटेशन करा, स्वतःचा आतील आवाज ऐका. आज जरी सिच्युएशन तुमच्या मनासारखी नसली, तुमच्या मनासारख्या काही गोष्टी होत नसल्या, होतं असं, माणूस थकून जातो, शेवटी तो माणूस आहे. थकतो म्हणजे कसा की मानसिकदृष्ट्या ज्यावेळेस तो थकतो की मी इतके एफर्ट्स देतीये किंवा देतोय, मी इतका प्रयत्न करतोय, कष्ट करतोय, प्रत्यक्ष कृतीतून करतोय, तरीसुद्धा अजूनसुद्धा का नाही होते, हे असं एका क्षणाला होऊ शकतं. पण त्या मूडमध्ये जाऊ नका, त्या एनर्जीमध्ये जाऊ नका. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमचं कार्य थांबलं नाही पाहिजे, अजिबातच नाही. कारण सक्सेस, बिग अचीवमेंट बिग हॅपी चेंजेस हे सगळं तुमची वाट बघतायत. मेडिटेशन आहे, कम्युनिकेशन क्लिअर क्लिअर कम्युनिकेट करा. थोडंसं आजच्या रिडिंगवरून पुन्हा तीच एनर्जी मी असं का म्हणाले, कारण का ज्या व्यक्ती पाहिजेत तुमच्यासोबत काम करायला, तुमच्या मदतीला, कदाचित अजून त्या व्यक्तींपर्यंत तुम्ही पोचलेला नाहीत किंवा त्या व्यक्ती तुमच्यासमोर आलेल्या नाही आहेत, त्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात अजूनही आलेल्या नाहीत, त्या व्यक्ती आल्या नाहीत किंवा तुम्ही त्यांच्यापर्यंत अजूनही पोचलेला नाही, त्याच्यामुळे ही एनर्जी आहे. असे असलं तरी तुम्हाला पुढे जायचंच आहे, तुम्हाला तो मार्ग शोधायचाच आहे, तुम्हाला तो रस्ता शोधायचाच आहे, तुम्हाला तुमचे विचार शोधायचेच आहेत, तुम्हाला त्यामध्ये नाविन्य आणलंच पाहिजे की कोणत्या प्रकारे काही ॲडव्हर्टाईज करून किंवा इतर लोकांना विचारून मी कशामार्फत, जे मी सांगितलं ऑनलाईन आपण त्याला काय म्हणतात, यूट्यूब्स वगैरे मी सांगितलं त्यामार्फत, म्हणजे कोणत्या पद्धतीने कशाच्या मार्फत मी त्या लोकांपर्यंत पोचू शकतो याचा विचार करा. आज मी कुठे कमी पडतोय, अजून कोणत्या पद्धतीने कोणत्या मार्गाने मला माहिती मिळू शकेल याचा शोध घ्या. आणि ज्या वे हे करत असताना सुद्धा एकदम क्लिअर कम्युनिकेशन ठेवा. जसे आपल्याला एकदम क्लिअर मेसेज देतात एंजल्स. आज कमी कार्ड्स आले, खूप वेळाने मी असे मागून मागून घेतलेले आहेत. Please angels, please angels guide me. पहिले तीनच कार्ड आले होते, मला वाटलं आता तिथेच थांबावं लागतंय, पण तरीसुद्धा न बघता मलाही अशी क्लिअर एनर्जी पाहिजे होती की प्लीज गाईड करा एंजल्स, काय कमी पडतंय, काय करायला हवंय. ओके, घाई गडबडीत कोणताही निर्णय घेऊ नका. ही ती वेळ नाही आहे की तुम्ही घाई गडबडीत एखादा निर्णय घ्यावा किंवा हो एखादा निर्णय घ्यावा, थोडंसं थांबा, अजून अजून प्रयत्न करा, अजून माहिती, अजून लोक, अजून ते ग्रुप, थोडंसं मीडियातून जावा, मीडियाच्या थ्रू काय मिळतंय का बघा, वेगवेगळ्या ग्रुप्सला जाऊन जॉईन व्हा. जोपर्यंत तुम्ही अशा अनेक ग्रुपमध्ये, अशा अनेक लोकांमध्ये, समाजामध्ये जात नाही किंवा मीडिया सर्च करत नाही, प्रत्यक्ष जात नाही, तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही, तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचणार नाही. फक्त बसून विचार करून किंवा फक्त सर्च, मी म्हणते तर फक्त मीडिया सर्च एवढंच करून चालणार नाही, तुम्हाला प्रत्यक्ष जावं लागेल, तुम्हाला त्या लोकांपर्यंत पोचायचं आहे, त्यांना शोधायचं आहे. ज्यावेळेस प्रत्यक्ष तुम्ही ती कृती कराल, प्रत्यक्ष तुम्ही बाहेर पडाल, त्याच वेळेस हे शक्य होईल.
ज्यावेळेस तुम्ही हे सगळं कराल त्यावेळेस आपोआप तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. ओके, आहे तीच एनर्जी आहे, पण पॉझिटिव्ह एनर्जी आहे, सकारात्मक एनर्जी आहे, कुठेही निगेटिव्हिटी नाही की ज्यामुळे तुम्ही अजून खचून जाल. उलट तुम्हाला अजूनही खूप योग्य दिशा ते काय म्हणतात क्लिअरली, जसं ते सांगतात की तुम्ही क्लिअरली कम्युनिकेशन करा, तसं ते क्लिअर आपल्याला मॅसेज देत आहेत, आपल्याला दिशा दाखवत आहेत, या दिशेने जा, हे कर, ते शोधायचे म्हणून मेडिटेशन करायचे. मी प्रत्येक माझ्या व्हिडिओतून, माझ्या विचारांमधून तुम्हाला सकारात्मक विचार देत असते, सकारात्मक प्रेरणा देतच असते. तुम्हाला जर माझ्या सकारात्मक विचार आवडत असतील, त्या प्रेरणा पटत असतील, तुम्ही काही अंशी तरी त्या तुमच्या कृतीत आणत असाल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.